या ठिकाणी भेट देत बीड जिल्ह्यात बांगलादेशी असतील किंवा ज्यांच्याकडे भारतीय असे मोठ्या लोक घात असल्याचा आरोप केलाय आणि त्याच्या चौकशीची देखील मागणी केली तुम्ही सुद्धा काय नेमकी बघा भारतीय जनता पार्टी दोन हजार चौदापासून सत्तेमध्ये आली त्यावेळेसपासून त्यांनी खास करून मुस्लिम समाजाला टार्गेट करण्याचा प्रयत्न केलेला आहे एन आर सीच्या माध्यमातून त्यांनी असं सांगितलं की ज्यांच्याकडे कागदपत्र नसतील त्या लोकांना आम्ही डिटेन्शन कॅम्पमध्ये टाकू तसा प्रयोग त्यांनी आसाममध्ये केला परंतु वस्तुती त्यांच्यासमोर आली आणि त्या ठिकाणी काय घडले सगळ्यांना माहिती आहे कागदपत्र पुरावे सगळ्यांकडे आहेत आमच्याकडं पण पुरावे आहेत आम्ही काही बांगलादेशी बाहेरून आलेले नाही आहेत आम्ही म्हणजे इथं जन्म घेतला आमच्या बापदाद्यांनी आम्ही इथं पैदा झालो ह्या सगळ्या गोष्टी एकीकडे आहेत परंतु खास करून भारतीय जनता पार्टीनी ही पॉलिसी आहे आणि त्याचाच एक भाग किरीट सोमय्या आहेत किरीट सोमय्याला त्यांनी सोडलेलं जसं नारायण राणेंना पुत्र नितेश राणेंना बोलायला सोडलं तसं किरीट सोमय्या आहेत ते फिरतायत महाराष्ट्रामध्ये बांगलादेशी हुडकत किती बांगलादेशी सापडले यांना तुम्ही सवाल त्यांना केला का कि की तुम्हाला किती बांगलादेशी या ठिकाणी भेटले त्यांना एकही भेटलेलं नाही आम्ही त्यांच्या बाबतीत बोलणार नाही जे बांगलादेशी असतील त्यांना त्यांच्या देशामध्ये पाठवा काय कारवाई करायची करा आमचं त्याच्याबद्दल बनणं नाही परंतु आज ते बीडमध्ये आले बीड परळी आणि गेवरई या ठिकाणच्या तहसीलदारांना या ठिकाणी बोलवण्यात आलं आणि जे प्रमाणपत्र जन्माचे देण्यात आलेले आहे ज्याला विलंब झालेला आहे तर ते प्रमाणपत्र त्यांनी रद्दही केलेत आता हे महाशय कोण कुठल्या पदावर आहेत माहीत नाही परंतु केंद्रात सत्तेत आहेत राज्यात सत्तेत म्हणून ते तुगलगी कारभारानी एक आदेश निघतो आणि सरसगट प्रमाणपत्र यांचे रद्द करण्यात येईल अहो आम्ही प्रमाणपत्रासाठी पैसे खर्च केले आम्ही कागदं दिले चूक याच्यामध्ये शासनाची अशी आहे शासनाने सांगितलं जन्म प्रमाणपत्राचा पुरावा देऊन तुम्ही प्रमाणपत्र घ्या कलेक्टर साहेबांनी आदेश काढले की तालुक्याचे दंडाधिकारी म्हणजे तहसीलदार यांना ते पावर दिले अगोदर कोर्टाकडे सुद्धा पावरर्स होते मग यांच्याकडे दिल्यानंतर तहसीलदार साहेबाकडून जास्त काम असल्यामुळे त्यांनी तो पदभार म्हणजे तो आदेश निर्गमित केले त्याचे पुरावे आमच्याकडे आहेत त्याचे पत्र आमच्याकडे आहेत नायब तहसीलदार साहेबांना आणि नायब तहसीलदार साहेबांनी जन्म प्रमाणपत्र या ठिकाणी निर्गमित केले कधी निर्गमित केले सगळ्यांचे पुरावे बघून त्याचं हिरिंग होतं त्याचे पुरावे चेक केले जातात त्याच्यानंतर त्याचं जाहीर प्रकटन या ठिकाणी वर्तमानपत्रामध्ये दिलं जातं आणि त्याच्यावर कुणाचे आक्षेप न झाल्यानंतर हे प्रमाणपत्र मिळतं परंतु आता ह्यांनी असं केलं की सरसकट रद्द केलं त्याचा विरोध म्हणून आम्ही सर्व या ठिकाणी आलेलो आहोत हे शासनाने दिलेले आहेत त्यामुळे शासनाने आपवा गावा आणि प्रमाणपत्र कसं रद्द करते आता, आता